तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त माहिती घेऊन आलेलो आहे. आपल्या मांढरची काळूबाई तुम्हाला तर सगळ्यांना माही माहिती असेल की वाईपासून थोड्याच अंतरावर अंतरावरती सातारा जिल्ह्यात मांढरची काळूबाई हे नाव तुम्ही ऐकूनच असताल. त्या देवस्थानबद्दल मित्रांनो मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तिथून पूर्वीच्या लोकांपासून जशी जशी माहिती मिळालेली आहे तशी तशी काढून मी लिहून ठेवलेली आहे आणि ते मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. मित्रांनो सगळ्यात पहिलं मी सांगायचं म्हणजे काय की मी तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येत असतो देवस्थानच्या, ह्या मी स्वतः काढलेल्या आहेत. त्यामुळे नाही का तुम्ही नाही का की तुम्ही अनुभवा जाऊन पहिलं देवस्थान आणि माझ्या माहित्या खऱ्या आहेत खोट्या आहेत या तुम्ही नाही का नक्की मी माहिती दिलेली आहे तुम्हाला, त्याचा तुम्ही फायदा घ्या. तिथं गेल्यानंतर तुम्ही त्याचा फायदा घ्या, म्हणजे की तुम्ही तिथं गेल्यानंतर त्या गोष्टी पहा की मी सांगितलेल्या आहेत तशा आहेत का नाही, खात्री करा याची. तर मित्रांनो मांढरच्या काळूबाईबद्दल नाही का मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेवी येथील काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्र समा सपाटीपासून सुमारे पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनात विराजमान असलेली काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या तीन तालुक्याच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. मंदिर परी मंदिर पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असे म्हणतात. येथे साताऱ्यावरून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाऊ शकतो. साताऱ्यावरून वाई मार्गे तुम्हाला जाण्यासाठी तिथं रोड आहे आणि पुण्यावरून जर तुम्ही आला तर भोरमधनं तुम्हाला जाण्यासाठी मांढरदेवीला रोड आहे मित्रांनो. तुम्ही नक्की अवश्य भेट द्या मित्रांनो, खूप जागृत देवस्थान आहे आणि मला सांगण्यापेक्षा तुम्हीसुद्धा ऐकून असताल त्या देवस्थानबद्दल. भरपूर काही कथा आहे त्या देवस्थानच्या मागं, भरपूर म्हणजे की तुम्हाला त्याच्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो त्या देवस्थानबद्दल. तसेच शिरवळवरून लोहमार्ग, मित्रांनो शिरवळवरून लोहम जगळवाडीतून पाऊलवाट आहे, म्हणजे पाऊलवाट तुम्हाला सांगितले मित्रांनो, तेथून तेथून देखील जाऊ शकतो. येथे मध्य मसोबा मसोबाचे कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूस थंड पाण्याचा झरा आहे. याच्या बाजूस मांडव्या ऋषीचे पत्नी मांडाबाईचे दगडी मंदिर आहे. तर या मांडव्या ऋषीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. तेथे तिला मंडी आहे, मंडी आई असे म्हणतात. त्या देवळाला मंडी आईचं मंदिर असे म्हणतात. मांडव्या ऋषीच्या पत्नीचं मंडी मंडीबाईचे दगडी मंदिर देखील आहे. तेथे तिला मंडी आई असे म्हणतात. यासमोरच गोमुख तीर्थ जलकुंड आहे. हे देवीचे मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही मित्रांनो. हे कोणालाच माहीत नाही की हे मंदिर कोणी बांधलेलं आहे. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो, खूप जुनं. आणि या देवस्थानाबद्दल खूप काही चमत्कारसुद्धा आहेत मित्रांनो. तुम्हाला नाही का लोकांच्या सांगण्यातून तुम्ही तिथे गेला ना की तुम्ही तिथनं माहिती काढा, तुम्हाला खूप काही काही तुम्ही मी सांगू शकत नाही आत्ता इथं, पण खूप काही काही गोष्टी अशा आहेत की त्या मी ऐकलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हीसुद्धा स्वतः अनुभवा तिथं गेल्यानंतरनं. हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे. सह्याद्री पर्वतरांगेतील एक उंच समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडी टेकडीवर आहे मंदिर आहे. ते साताऱ्यातून वीस किलोमीटर अंतरावर मांढरदेवी काळूबाईचे मंदिर आहे. मंदिर लहान असून त्यात सभामंडप व मोठा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम केले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्त्या बसवल्या आहेत. मंदिर पूर्वभूमुख म्हणजे पुरातन असून मंदिरासमोर दीपमाळ आहेत. मुख्य मंदिरासमोर मुख्य मंदिराभोवती गोजीबुवा, मांगीरबाबा अशी देवी सेवकांची व राखणदार यांची मंदिरे आहेत. तसेच मुख्य मंदिरा मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर म्हसोबा देवाचे ठाण आहे. काळूबाई मंदिर परिसरात निसर्गरम्य असून वनराईने नटलेले आहे. मंदिराच्या काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे, म्हणजे चार मुखवाली आहे. देवी आईच्या उजव्या हातातून त्रिशूळ आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिथे एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. मूर्तीला मूर्तीला मित्रांनो शेंदूर लावलेला आहे. देवीला तिच्या वार्षिक यात्रे या यात्रा उत्सवाच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवतात. देवीचे वाहन सिंह आहे. देवीचे आई देवी आईने पौष महिन्याला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. या प्रित्यर्थ पोर पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईच्या देव्हाऱ्यावर येऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष महिन्याच्या मध्यरात्री देवी आईच्या मुखवट्याला पालखीत बसवून हजारो व वाद्यांच्या ग गजरात देवीचा छबिना काढतात. हा छबिना या यात्रा उत्सवाचे मुख्य आकर्षण आहे. या संदर्भात खूप साऱ्या गोष्टी आहेत की सतयुगात मांड मांडव्या ऋषी म्हणजे सतयुगातील गोष्ट आहे मित्रांनो, तुम्हाला सांगत आहे. मांडव्या ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञ कार्याचे कार्यात सिद्धी मिळावी यासाठी मांडव्या ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पर्वताची उप उपासना करणाऱ्या करणाऱ्यास सांगितले. देवी पर्व पार्वतीची पार्वतीने त्यांच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन दैत्यांचा संहार करण्याची करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले मित्रांनो. म्हणजे त्या ऋषींना मित्रांनो त्या ऋषींना शंकर भगवानांनी सांगितलं, प्रश्न शंकर भगवानांनी सांगितलं की तुम्ही पार्वती देवीची तपश्चर्या करा. मग मित्रांनो असं झालं की ती तपश्चर्या पू पूर्ण झाल्याच्या नंतरनं पार्वती देवी ज्यावेळेस प्रसन्न झाली त्यावेळेस दैत्य द दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले. आणि मित्रांनो मग पुढं असा विषय आहे की संहार करण्यासाठी दैत्याचा अवतार घेईन असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून मांढरगडावर आली. लक्क्यासुराला महादेवाचे वरदान मिळाले होते की त्याचे वध दिवसा करणे शक्य नव्हते. त्यामुळे देवी आई आईने लक्क्यासुराचा वध रात्रीच्या वेळी करण्याचे ठरवले आणि पौष पौर्णिमेच्या रात्री युद्ध करून लक्क्यासुराचा मध्यरात्री वध केला आणि पुन्हा दैत्य प्रकट होऊ नये यासाठी त्या यासाठी त्याचे रक्तप्राशन केले. अशा प्रकारे देवी आईने काळूबाईचे रूप घेऊन दैत्य लक्क्यासुराचा वध केला आणि नंतरनं कैलासावर मांढरगडावर डोंगरावरून चढून गेली. नंतर भाविकांसाठी येथेच स्नानापन्न झाली. तर मित्रांनो ही आहे आपल्या मांढरदेवीची माहिती एक तुटक्या भाषेत तुम्हाला सांगितलेली आहे मित्रांनो. मी जशी लिहिलेली आहे, बरं झालेली माहिती मी तशी तुमच्यापर्यंत मी पोचवलेली आहे मित्रांनो. आणि अशाच मी नाही का मित्रांनो तुमच्यासाठी नाही का अजून मांढरदेवीच्या गडाबद्दल खूप काही गोष्टी आहेत की त्या तुम्हाला सांगायच्या आहेत मित्रांनो. मला रिस्पॉन्स द्या तुम्ही व्हिडिओला. तुमचा नवीनच मित्र आहे, नवीनच शिकत आहे, बनवत आहे एक नवीन चॅनल काढून, त्याला तुम्ही सहकार्य करा आणि सपोर्ट करा. मी तुम्हाला खूप मस्त मस्त आणि नवनवीन नवनवीन मंदिरांविषयी तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येत जाईल मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचेल. आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. ज्याला काही माहिती लागेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा, मी त्या गडाबद्दल त्याला माहिती नक्की पोच करेल मित्रांनो. तर आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. जर अजून तुम्हाला या गडाबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा.